मंडळी, आज आपण एका अत्यंत चर्चिलेल्या आणि तितक्याच संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे समान नागरी कायदा, ज्याला इंग्रजीत युनिफॉर्म सिव्हिल कोड किंवा you C C असं म्हटलं जातं. काहींना वाटतं की हा कायदा म्हणजे समतेकडे एक पाऊल पुढे, तर काहींच्या मते तो धार्मिक स्वातंत्र्यावर गदा आणणारा निर्णय आहे. पण या सगळ्या चर्चांमध्ये खरी गोष्ट काय आहे? हा कायदा नेमका आहे तरी काय? तो लागू झाला तर काय बदल होतील आणि विरोध कुठून आणि का केला जातोय? चला तर मग सविस्तर समजून घेऊया सरळ भाषेत आणि घटनेच्या चौकटीत राहून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सर्वप्रथम आपण पाहूया की समान नागरी कायदा म्हणजे काय. आपल्या देशात सध्या वैयक्तिक कायदे धर्मानुसार वेगवेगळे आहेत. म्हणजे विवाह, घटस्फोट, दत्तक प्रक्रिया, वारसा हक्क या बाबतीत मुस्लिम, हिंदू, ख्रिश्चन, पारशी अशा वेगवेगळ्या धर्मानुसार वेगवेगळे कायदे अस्तित्वात आहेत. उदाहरणार्थ मुस्लिम कायद्यानुसार एका पुरुषाला चार विवाह करण्याची परवानगी आहे, तर हिंदू कायद्यानुसार एकहून अधिक विवाह बेकायदेशीर ठरतो. यामुळे भारतीय समाजात एकसंधता हरवत जाते आणि अनेकदा महिलांना न्याय मिळणं कठीण होतं. हाच फरक मिटवण्यासाठी समान नागरी कायद्याची संकल्पना पुढे आली. म्हणजे कायद्याच्या दृष्टिकोनातून सर्व भारतीयांसाठी एक समान नागरी नियम लागू व्हावेत, मग तो कोणताही धर्म, जात किंवा पंथ असो. खरं तर या कायद्याची मूळ संकल्पना भारतीय संविधानात आधीच अंतर्भूत आहे. संविधानाच्या अनुच्छेद चव्वेचाळीस मध्ये स्पष्टपणे नमूद केलंय की राज्याने भारताच्या संपूर्ण भूप्रदेशात नागरिकांसाठी एक समान नागरी संहिता आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा कलम दिशादर्शक तत्वांमध्ये येतो, म्हणजे याची अंमलबजावणी करणं हे सरकारवर बंधनकारक नाही, पण उद्दिष्ट म्हणून राखलेलं आहे. पण स्वतंत्र भारताच्या सात दशकांच्या इतिहासात आजवर कोणत्याही केंद्र सरकारनं हा कायदा संपूर्ण देशात लागू केला नाही. मात्र गोवा राज्यात एकोणीसशे एकसष्ट पासून गोवा सिव्हिल कोड नावाचा समान नागरी कायदा लागू आहे, जो पोर्तुगीज कायद्यावर आधारित आहे. पण एवढ्या साध्या संकल्पनेवर एवढा मोठा विरोध का होतोय? त्यासाठी आपल्याला सामाजिक आणि धार्मिक बाजू समजून घ्यावी लागेल. मुस्लिम समाजातून विशेषतः you C सीवर प्रचंड विरोध होतोय, कारण त्यांच्या धार्मिक कायद्यानुसार म्हणजे शरीयत कायद्यानुसार वैयक्तिक बाबतीत धर्माधारित नियम प्राचीन काळापासून चालत आले आहेत. मुस्लिम परिषदा, बोर्ड्स यांचं म्हणणं आहे की you C C लागू झाल्यास शरीयत कायदा अप्रासंगिक ठरेल आणि त्यामुळं मुस्लिम समाजाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक अस्तित्वावर परिणाम होईल.
त्यामुळं ते याला धार्मिक हस्तक्षेप म्हणून पाहतात. पण इथेच दुसरी बाजूही आहे, ती म्हणजे मुस्लिम महिलांचा दृष्टिकोन. काही प्रगतिशील महिलांच्या मते you C C लागू झाल्यास अनेक सामाजिक अन्यायातून त्या मुक्त होतील. ट्रिपल तलाक म्हणजे तोंडी तीन वेळा तलाक म्हणून घटस्फोट देणारी पद्धत ही एकेकाळी मान्य होती, पण दोन हजार एकोणवीस मध्ये ती केंद्र सरकारने बंद केली. आता जर you C C आला तर महिलांना घटस्फोट, वारसा, मुलांच्या कस्टडी या बाबतीत समान न्याय मिळेल. केवळ मुस्लिमच नव्हे तर इतर अल्पसंख्याक समाजातीलही महिलांना समान अधिकार मिळतील. कायद्याच्या बाजूने बघितल्यास केंद्र सरकारच्या कायदा व न्याय समितीकडे लाखो सूचना आल्या असून बहुसंख्य नागरिकांनी you C सीच्या समर्थनार्थ मत नोंदवलंय. कायदा आयोगानं एक मसुदा तयार केलाय आणि त्यानुसार पुढील मोठे बदल घडतील असं दिसतं. जसे की बहुपत्नीत्व अवैध ठरेल, घटस्फोटासाठी पुरुष व महिलांवर एक समान अटी लागू होतील, संपत्तीच्या वाटपात मुलगा मुलगी समान समजले जातील, विवाह नोंदणी अनिवार्य असेल, हलाला किंवा इद्दत सारख्या प्रथा रद्द होतील. मात्र या कायद्याच्या कक्षेत आदिवासी समाजाला सवलत देण्यात आली आहे, कारण त्यांच्या परंपरा स्वतंत्र आहेत. आता आपण पाहूया या मागचा राजकीय संदर्भ. समान नागरी कायदा ही भाजपच्या निवडणूक जाहीरनाम्यातील एक महत्त्वाची घोषणा राहिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी वेळोवेळी याची गरज अधोरेखित केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की समान नागरी कायदा ही सामाजिक समतेसाठी आवश्यक पायरी आहे. दुसरीकडे काँग्रेससारखे पक्ष थेट विरोधात नाहीत, पण ते सरकारच्या उद्दिष्टांवर प्रश्न उपस्थित करतात. ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांचं म्हणणं आहे की सरकारने प्रथम कायद्याचा मसुदा स्पष्टपणे जाहीर करावा आणि त्यावर खुली जनसंवाद प्रक्रिया करावी. मात्र काही टीकाकारांचं म्हणणं आहे की you C C ही सुरुवात आहे, पण त्याचा खरा उद्देश धर्मनिरपेक्षता नव्हे तर धार्मिक एकरूपता लादण्याचा प्रयत्न आहे. त्यांचं म्हणणं आहे की जर खरोखर समानता हवी असेल तर सर्वप्रथम जाती आधारित आरक्षण रद्द करा आणि आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण लागू करा. म्हणजेच समान कायदा फक्त धर्मापुरता मर्यादित न राहता संपूर्ण समाज रचनेत बदल घडवणारा असावा. या सगळ्या चर्चेत एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, देशातील तरुण वर्ग आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणात you C सीच्या समर्थनार्थ आहे. आजच्या काळात शिक्षण, नोकरी, विवाह आणि संपत्ती याबाबत समतेची अपेक्षा आहे. त्यामुळं कायदा एक समान असेल तर सामाजिक न्याय आणि सुरक्षितता यांची हमी अधिक ठामपणे दिली जाऊ शकते.
मंडळी, समान नागरी कायदा केवळ कायद्याचा विषय नाही, तर तो देशाच्या सामाजिक व्यवस्थेचा, घटनात्मक मूल्यांचा आणि मानवी हक्कांचा मुद्दा आहे. यामध्ये प्रत्येक घटकाचं मत महत्त्वाचं आहे, कारण हा कायदा सर्वांवर लागू होणार आहे. म्हणूनच याबाबतचा कोणताही निर्णय दबावाने नव्हे, तर संवादाने, समजुतीने आणि घटनात्मक चौकटीतच घेतला गेला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? भारताला समान नागरी कायदा हवा आहे का, की तो अजून वेळ द्यावा लागेल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.